राहुल नार्वेकर म्हणजे कोकणच्या मातीला लागलेला कलंक, उद्धव ठाकरे यांची बोचरी टीका. शिवरायांच्या भगव्याला ज्यांनी कलंक लावलाय आणि ज्यांना वाटतंय की त्यांचं फडकं म्हणजे राष्ट्रध्वज, तसं नाही. आम्ही आमच्या शिवरायांचा भगवा लाल किल्ल्यावर फडकवणार आहे, ही आमची प्रतिज्ञा, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी भाजपावर टीका केली. तसंच राहुल नार्वेकर यांच्यावरही टीका केली. उद्धव ठाकरे यांनी अलिबागच्या चौलमध्ये सभा घेतली, त्यावेळी त्यांनी भाजपावर आणि राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केली. राहुल नार्वेकर म्हणजे कोकणच्या मातीला लागलेला कलंक आहे, असंही त्यांनी म्हटलंय. काय म्हणालेत उद्धव ठाकरे? अलिबाग आणि रायगड म्हणजे दोन मतदारसंघ, एक लोकसभेचा आणि विधानसभेचा. तुम्हाला दोनदा गद्दारांना गाडायचं आहे. इथे डबल गद्दारी झाली, नुसतीच गद्दारी नाही. पंधरा दिवसांनी एका लवादाने म्हणजेच लबाडाने एक निर्णय दिला. ते तुमचे इथलेच कुठले तरी आहेत, मला वाटतं रेवतचे वगैरे. हा या मातीला लागलेला कलंक आहे. मी कलंक शब्द मागे एकदा बोललो तर खूप झोंबला होता. कुणाला बोललो होतो तुम्हाला माहिती आहे. त्यांना खूप झोंबला होता शब्द. आता त्यांना बोलत नाहीये. आता जे बोलतो ते दहाव्या परिशिष्टाची चिरफाड करून जो उरफाटा आणि विक्षिप्त निर्णय दिला त्याच्याबद्दल बोलतोय. तुम्हाला जास्त माहिती आहे. काय म्हणालात? दलाल, जमिनीचे दलाल? नाही, मला माहीत नाही. त्याने एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की एक मोठी जबाबदारी त्यांच्यावर होती. अध्यक्षांची परंपरा आहे, त्या परंपरेला साजेच त्यांनी वर्तन करायला हवं होतं. एखाद्या व्यक्तीचं वैशिष्ट्य असतं. आजही न्यायमूर्ती म्हटलं की रामशास्त्री प्रभुणे आठवतात, पण असे लाचार दलाल ते समोर येणारा कागद वाचून दाखवतात.